भडगाव तालुक्यातील ग्रामपंचायतीतील ग्रामीण पाणीपुरवठा कर्मचाऱ्यांचे भीक मांगो आंदोलन पाचोरा भडगाव मतदारसंघाचे माजी आमदार दिलीप वाघ यांचे मध्यस्थीने तूर्त स्थगित करण्यात आले असून दिवाळी अगोदर 50% थकीत वेतन रक्कम तात्काळ अदा करण्यात यावे अशी तंबीवजा सूचना पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना आज दिनांक 3 ऑक्टोबर रोजी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास पंचायत समिती कार्यालयात आंदोलनकर्त्यांसमोर माजी आमदार दिलीप वाघ यांनी दिल्या. आज भडगाव शहरातील पंचायत समिती कार्यालयात महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियनतर्फे भीक मांगो आंदोलन सुरू करण्यात आले होते. सदर आंदोलनाची दखल पाचोरा भडगाव मतदारसंघाचे माजी आमदार दिलीप वाघ यांनी घेत आंदोलनकर्त्यांची आंदोलनस्थळी जाऊन भेट घेतली व पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांशी बोलून थकीत वेतनाबाबत मध्यस्थी करत दिवाळी अगोदर थकीत वेतनाच्या 50% रक्कम तात्काळ अदा करण्याच्या सूचना देण्यात आल्या. तर आजच्या सणाच्या दिवशी भीक मांगो आंदोलन तूर्त स्थगित करावे, आपले वेतन तात्काळ अदा होण्यासाठी आमच्याकडून देखील वरिष्ठ स्तरावर प्रयत्न केले जातील असे आश्वासित केल्याने सदर भीक मांगो आंदोलन तूर्त स्थगित करण्यात आले आहे. यावेळी पाचोरा भडगाव मतदारसंघाचे माजी आमदार दिलीप वाघ, पंचायत समितीचे बीडीओ अन्सारी शेख, राष्ट्रवादी अजितदादा गटाचे हर्षल पाटील, विकास पाटील सर आदी पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच पंचायत समितीचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.